हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Behind. Behindचा मराठीत अर्थ मागे, पाठीमागे, पाठोपाठ, आड, समर्थन करण्यासाठी मागचा, च्या मागून, च्या पाठीमागे दडलेला, च्यासाठी कारणीभूत, जबाबदार, मागील दिशेला किंवा तुलनेत मागे होत आहे. Behindला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The sun disappeared behind clouds. दुसरा वाक्य आहे, The train is one hour behind schedule. तिसरा वाक्य आहे, I hung my coat behind the door. चौथा वाक्य आहे, Don't forget to lock the door behind you.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.